अनुसूचित जाती या प्रवर्गातून कमळे पिराप्पा मारुती यांनी एस टी संवर्गातील मुख्याध्यापकाच्या रिक्तपदी सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पदोन्नती घेतली आहे. संस्थेने कमळे याची मान्यता घेत असताना जात वैधता प्रमाणपत्र जोडलेले नाही. संस्थेच्या रोस्टरला अनुसूचित जमातीचा अनुशेष शिल्लक आहे. कमळे यांना मान्यता देत असताना केलेल्या टिप्पणीमध्ये मान्यता दिल्यापासून जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी एक वर्षाच्या मुदतीची मुभा माध्यमिक शिक्षण विभाग सोलापूर यांच्याकडून दिलेली होती, तरी अद्यापपर्यंत कमळे यांनी एस टी संवर्गातील जात वैधता प्रमाणपत्र सादर केलेले नाही. तरी जीवन ज्योत प्रशाला कंदलगाव येथील मुख्याध्यापक कमळे यांची मुख्याध्यापक पदाची मान्यता तात्काळ रद्द करण्यात यावी आणि कमळे यांनी आजपर्यंत घेतलेला पगार वसूल करण्यात यावा, अशा आशयाची तक्रार सोलापूर शिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण विभाग सचिन जगताप यांच्याकडे केली होती. यावर जगताप यांनी कोणतीच ठोस कारवाई केली नाही, सुनावणीला बोलावून सुनावणी घेतली नाही, तसेच संबंधित मुख्याध्यापक याच्यासोबत तडजोड करून कारवाई करण्यास चालढकल करत आहेत व बोगस मान्यता घेणाऱ्या मुख्याध्यापकास सहकार्य करून शासनाचे नुकसान करत आहेत. त्यामुळे मी मुख्याध्यापक पिरप्पा कमळे आणि शिक्षणाधिकारी जगताप यांच्या निषेधार्थ आझाद मैदान येथे उपोषणाला बसणार असल्याचे पॅन्थर पॉवर संघटनेचे अध्यक्ष गणेश जाधव यांनी सांगितले.
ओके, नमस्कार. मी गणेश शिवाजी जाधव, पॅन्थर पॉवर सामाजिक संघटनेचा मी पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील जीवनज्योत प्रशाला मुख्याध्यापक कमळे पिरप्पा मारुती यांनी बोगस मुख्याध्यापकाची मान्यता घेतली आहे. त्यांनी आतापर्यंत शासनाला कोणतीही कागदपत्रे दाखल केलेली नाही. त्याबद्दल आम्ही शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्याकडे तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली. त्यांच्यावर त्याच्यावर सुनावणी झाली, पण त्याच्या सुनावणीवर अद्यापर्यंत त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. मुख्याध्यापक कमळे पिरप्पा मारुती आणि शिक्षण अधिकारी यांचे काही तर आर्थिक संगनमत झालेलं आहे असं आम्हाला समजते. यांच्यावर कारवाई करण्यासाठी आणि यांच्यावर योग्य ती कारवाई करावी यासाठी शिक्षण अधिकारी सचिन जगताप आणि कमळे पिरप्पा मारुती यांच्या निषेधार्थ मी येत्या सव्वीस मे रोजी आझाद मैदान येथे बेमुदत आमरण उपोषणास बसणार आहे बसणार आहे व कमळे मारुती पिरप्पा या मुख्याध्यापकाकडून आजपर्यंत त्यांनी केलेल्या पूर्ण कामाचा पूर्ण घेतलेल्या शासनाचा पगार शासनारुपये वसूल करण्यात यावा व त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी यासाठी मी येथे सव्वीस मे रोजी आझाद मैदान येथे आमरण उपोषणास बसत आहे. याची प्रशासनाने दखल घ्यावी.